धरणी आईची माया कशी जाईल वाया.
धरणी आईची माया कशी जाईल वाया.
लई दिवसान
लई नवसान
लागला या.
हे नांगर वे आणि बैल ते खांद्यावर जूम आणलेला आहे आणि सांडीमध्ये मका, पुन्हा जे काही वाल वगैरे याची लागवड करणार आहे.
त्याच्यासाठी नांगरून.
याच्यासाठी नांगरून
मकई टाकतात.
मकाई टाकून राहिले.
धरणी आईची माया कशी जाईल वाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया.
हिला नाव आहे कल्टिवेटर. हा नऊ फारीचं राहते. हा जेव्हा आपण नांगर आपल्या शेतामध्ये वावरायचे असते तेव्हा नाही का पहिल्यांदा नाही का हे लावा लागते, कल्टिवेटर लावा लागते. कल्टिवेटर नऊ नांगर लावल्यानंतर आपण नाही का काही लावायचे असेल तर ते लावू शकतो. हे कल्टिवेटर हा याचा प्रोसेस आहे. तो लिव्हर आहे, तो लिव्हर खालती दाबला तर खालती टाकते, वरती उचलला तर वरती उचलते. ते नांगरचं सिस्टम असते. हा तोवाला लागते नाही, त्यावर ट्रॉली लावायची असेल तर ट्रॉलीचं काम करतो. तो आता PTO आहे, तो तिकडे दिसून राहिला तिकडे तो PTO आपला केसर बिसर लावायचं असेल तर केसरचं काम करतो तो. हा बघा, याचं नाव आहे टॉपलिंग. या लावल्याशिवाय आपल्याला किती अंदर जमिनीच्या अंदर जात आहे नाही जात आहे यावर समजून येते. अगर जात नसेल तर हिला फिरवा लागते. हां ठीक आहे, असं राऊंड या साईडला. हां, अगर लेवल नसेल तर लेवल करून घ्यावं लागतो या सामने.
वैशाख वनवा सरला हो, मिरगाचा पाऊस झरला हो. वैशाख वनवा सरला हो, मिरगाचा पाऊस झरला हो.
देवाची कृपा झाली ही सुखात काया न्हाली. देवाची कृपा झाली ही सुखात काया न्हाली.
ओ लई दिवसान
हलई नवसान
लागला या बाळगाया.
धरणी आईची माया कशी जाईल वाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया.
झुळझुळ पाणी पाटात, सुख मावना पोटात. झुळझुळ पाणी पाटात, सुख मावना पोटात.
फुलून काळीज आलं अन हिरवले न ल्याल. फुलून काळीज आलं अन हिरवले न ल्याल. लई दिवसान,
लई नवसान
लागलं आभाळ गाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया. धरणी आईची माया कशी जाईल वाया.